नमस्कार मित्रांनो, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. मागील चार दिवसापासून आपण बघतोय ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यामध्ये खूप वेगवेगळे बदल आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये आपण बघतोय सर्व नागरिक आहेत ते बायकांना घेऊन वेगवेगळ्या सेतू कार्यालयाच्या बाहेर ला-, रांगा लावत आहेत. तहसील कार्यालय झालं, तुमच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे पण ते लोक जाऊन विचारणा करतायत कधी होणार सुरू योजना. योजना सुरू अजूनही झालेली नाही, त्याचे सर्व्हर चालत नाहीये, ॲप आहे पण ते ॲप पण नीट चालत नाहीये. तसेच याच्यामध्ये कागदपत्रामध्ये आता थोडेसे बदल केलेले आहेत. आता फक्त चारच कागदपत्र लागणार आहे त्यासाठी, त्याबद्दल आपण थोडक्यात सांगणार आहे या व्हिडिओमधून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल ते कागदपत्र काय लागणार आहेत ते. अं, यातील बदल म्हणजे पहिला पॉईंट असा आहे, अर्ज स्वतः समोर असणं गरजेचं आहे, कारण त्याचा आपल्याला लाईव्ह फोटो घ्यायचा आहे, त्यामुळे तो स्वतः लागतो. त्याचे डॉक्युमेंट घेऊन दुसरं कोणी आलं तर चालणार नाहीये. त्याचा दुसरा पॉईंट म्हणजे आधार कार्ड, जे सर्वांकडे असणारच आहे, आधार कार्ड ते एक लागणार आहे. तिसरा पॉईंट जसं आधी सांगितलं, बँक पासबुक. तुमचं कुठलंही सिंगल अकाउंट बँक पासबुक, अ, पाहिजे, जॉईंट अकाउंट चालणार नाही, ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला रहिवासी म्हणून डोमासाईल सांगितला होता, त्याला आता ऑप्शन आहे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड. रेशन कार्डवर तारीख लिहिलेली असते, रेशन कार्ड कधी काढलेलं आहे ते पंधरा वर्षापूर्वीचं चालेल. त्याच्यामध्ये पिवळं रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड दोन्हीच ऑप्शन आहेत. पांढरं रेशन कार्ड असेल तर तुम्ही याच्यामध्ये बसणार नाही आहेत. त्यालाही ऑप्शन ठेवलेलं आहे पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड, पंधरा वर्षापूर्वी काढलेलं असलं पाहिजे रेकॉर्डला. आता मतदान कार्डवर तारीख नसते कधी काढलेली, पण रेकॉर्डला पाहिजे ते दिसलं ते. त्याच्या पुढचा पॉईंट आहे शाळा सोडल्याचा दाखला, जो की तुमचा पंधरा वर्षापूर्वी, म्हणजे तुमचा जन्म जरी महाराष्ट्रात असेल तरी बस झाला, तुमचा जन्म महाराष्ट्रात असल्यामुळे एकवीस वर्ष तुम्ही महाराष्ट्रात राहता असा अर्थ होतो. आणि त्याला ऑप्शन आहे जन्म दाखला, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे याच्यासाठी हे तीन पुरावे महत्त्वाचे आहेत. याच्यापैकी कुठलाही एक डॉक्युमेंट असेल तरी चालणार आहे. आणि शेवटचा पॉईंट आहे उत्पन्न दाखला किंवा पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड. जसं वरती बोललो होतो रेशन कार्ड पाहिजे आपल्याला, त्यात पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असणार आहे आणि तेच रेशन कार्ड तुमचा उत्पन्न दाखल्याच्या जागेवर पण चालणार आहे. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही, अ, रहिवासी पुरावा म्हणून रेशन कार्ड दिलं असेल तर तेच उत्पन्न दाखला म्हणून पण तुम्हाला तुमचं ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला दोन डॉक्युमेंट तयार करायची गरज नाही आहे, एकच डॉक्युमेंट तुम्ही दोन्ही ठिकाणी यूज करू शकता. म्हणजेच जर रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर फक्त तीन डॉक्युमेंट काउंट होतात त्याच्यात, आधार कार्ड, बँक पासबुक आणि पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, पिवळं किंवा केसरी. म्हणजे तीन जरी डॉक्युमेंट असेल तरी तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. त्यामुळं आता ग-, सरकारने जे सोयीचं करून ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही फक्त सगळ्यांनी एक विनंती आहे की सगळ्यांनी घाई करू नका, कारण याची मुदत आपल्याला दोन महिने दिलेली आहे. डॉक्युमेंट तर आता कमी केलेले आहेत, मुदत दोन दोन महिने दिल्यामुळे पॅनिक व्हायचं कोणीच गरज नाही आहे. सगळ्यांचे फॉर्म भरले जाणार आहेत. सर्व्हर फक्त अजून सुरू झालं नाही प्रॉपरली. त्याचा एक ॲप लॉन्च केलेला आहे नारी शक्ती म्हणून, त्या ॲपवर फॉर्म कसा भरायचा त्याचा पण व्हिडिओ आपण लवकर सुरू करणार आहोत. ते ॲप पण प्रॉपरली चालत नाही आहे, कारण शेवटल्या ॲपला सबमिट करायला गेले की तुम्हाला एरर येतोय, आत्ता पण ॲप असेल तरी. त्यामुळे कुणी ट्राय करू नका जास्त. जोपर्यंत प्रॉपरली ते ॲप सुरू होत नाही तोपर्यंत कुणी भरण्याचा प्रयत्न करू नये, कारण अशी उदाहरणं आमच्या समोर आहेत ज्यांनी ज्यांनी ह्या ॲप थ्रू भरलेले आहेत फॉर्म ट्राय केलेले आहेत गडबडीने, त्यांचे फॉर्म रिजेक्ट लिस्टमध्ये पडलेले आहेत. पण जर ते रिजेक्ट लिस्टमध्ये पडलं तर तुम्हाला लगेच नव्याने अर्ज करता येणार नाही आहे, तो लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुणी लगेच ट्राय करू नका ॲपवर, कारण ॲपवर तुम्हाला सध्या चालत तर नाही आहेच, पण जर रिजेक्ट झालं तर तुम्हाला अजून थांबावं लागेल, जास्त वेटिंग करावं लागेल बाकीच्यापेक्षा. त्यामुळे कृपया तुम्ही आत्ता गडबड करू नका, थोडं थांबा, एक तीन चार दिवस अजून जाऊ द्या वेट, नंतर तुम्ही फॉर्म भरायला सुरू करा, म्हणजे सगळे सर्व्हर पण सुरू चालेल आणि तुम्हाला फॉर्म पण व्यवस्थित भरता येईल. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे याच्या रिलेटेड आपण कुठलाही नवीन व्हिडिओ आलेल, काही अपडेट येईल, ॲप कसं चालवायचं, घरी बसून कसं करायचं, किंवा तुम्हाला सेतू कार्यालयातून काय काय करावं लागेल, काय काय कसे जोडावं लागतील, त्याबद्दल प्रॉपर आपण माहिती देणार आहोत त्यावेळेस. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे कुठलाही नवीन व्हिडिओ आला तर तुमच्यापर्यंत सर्वात आधी येईल. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक नक्कीच करू शकता आणि कमेंट करून सांगा याच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर, आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आपण व्हिडिओ. धन्यवाद.